नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आर आर बी ग्रुप डीचा फॉर्म भरताना आपल्याला जे कास्ट सर्टिफिकेट लागते हे स्टेटचं पाहिजे की सेंट्रल गव्हर्नमेंटचं पाहिजे, त्यासाठी आपण हे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लक्षात घ्या, Railway Recruitment Board C N number zero आठ दोन हजार चोवीस ही जी ॲडव्हर्टाइजमेंट पूर्ण आलेली आहे, या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आपल्याला जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट कुठल्या पद्धतीचा असला पाहिजे आणि आपलं जे कास्ट सर्टिफिकेट आहे हे कुठल्या पद्धतीनुसार स्टेटचं असायला पाहिजे की सेंट्रल गव्हर्नमेंटचं असलं पाहिजे. तर सर्वात अगोदर लक्ष घ्या की आपल्याजवळ जे कास्ट सर्टिफिकेट आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं असलं पाहिजे, हे लक्षात घेऊन घ्या. आणि जर तुमच्याजवळ स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, कारण आपल्याला माहीत आहे की आपली जी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे की बावीस फेब्रुवारीपर्यंत आपण अर्ज करू शकतो. आणि कास्ट सर्टिफिकेटसाठी तुमच्या जो जर डॉक्युमेंट अवेलेबल असतील तर जास्तीत जास्त सात ते आठ दिवसामध्ये कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला भेटून जाईल. तो कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आपण बघणार आहोत. तर बघा, ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे पू प्रॉपर पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट, यामध्ये आपल्याला शेवटी त्यांनी फॉर्मॅट दिलेले आहेत. तर या फॉर्मॅट आपण बघणार आहोत. बघा, लक्ष द्या. बघा, format of caste certificate for S C S T candidate annexure one दिलेला आहे. अशा तऱ्हेचा हा एस सी एस टी कॅन्डिडेटने अशा तऱ्हेचं जे बघा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट बनवायचं आहे, ठीक आहे, एस सी एस टी कॅन्डिडेटने. आणि बघा, format for O B C N C L certificate, O B C N C L सर्टिफिकेटसाठी O B C कॅन्डिडेटने अशा प्रकारचा हा जो फॉर्मॅट आहे यानुसार फॉर्मॅट बनवून घ्यायचा आहे, त्यानुसार कास्ट सर्टिफिकेट काढायचा आहे. आणि पुढे जो आहे self declaration by O B C candidate, O B C कॅन्डिडेटनुसार कॅन्डिडेटने हा सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा भरून ठेवायचा आहे. आणि पुढे बघा, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट जे आहे याच्यासाठी income and asset certificate to be produce by economically weaker sections, म्हणजेच ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटनी अशा तऱ्हेचं सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे. आणि हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असलं पाहिजे, म्हणजेच सेंट्रलचं असलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे फॉर्मॅट आहेत. परत बघा, income certificate for economically backward class E B C कॅन्डिडेटसाठी income सर्टिफिकेटचा फॉर्मॅटसुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला डॉक्युमेंट प्रोड्यूस करायचे आहे डी व्हीच्या वेळेस, कारण तुम्हाला मी दाखवतो की डी व्हीच्या वेळेमध्ये त्यांनी आपल्याला क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे की डी व्हीच्या वेळेमध्ये प्रॉपर डॉक्युमेंट तुमचे फॉर्मॅटमध्येच असले पाहिजे. बघा, तुम्हाला मी दाखवतो, Verification of original document and format of certificates यामध्ये दिलेलं आहे, candidate shortlisted for D V will have to produce all their original document along with two set of self attested photocopies at the time of D V. Document व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्याला दोन कॉपीसोबत ठेवायचे आहेत.
Further, these candidate are advised to upload the scan copies of photo and signature before D V date through the portal. ठीक आहे, डी व्हीच्या वगैरे वेळेस आपल्याला जे डॉक्युमेंट आहेत ते त्या पोर्टलवरती अपलोड करायचे आहेत. All certificate should be either in English or Hindi only. J certificate असणार आहेत ते हिंदी किंवा इंग्लिशमध्ये असणार आहेत, असायलाच पाहिजे. Where certificate are not in English or Hindi, self attested translate version should be produce wherever or whenever required. Certificate produce during the D V should be strictly in the prescribed formats. लक्षात घ्या, डी व्हीच्या वेळेमध्ये जे आपण सर्टिफिकेट प्रोड्यूस करणार आहोत म्हणजे दाखवणार आहोत ते जो रेल्वेने आपल्याला फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटमध्येच असलं पाहिजे. म्हणून हे जे फॉर्मॅट मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्ही फॉर्मॅट त्याच पद्धतीनुसार तुम्ही या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जे सर्टिफिकेट आहेत कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचे आहेत. पुढे आपण बघणार आहोत की आपल्याला मेडिकल कॅटेगरीनुसार कोणत्या पोस्ट भेटू शकतात. म्हणजेच फॉर्म भरताना तुम्हाला मेडिकल तुमची जर कॅटेगरी माहीत असेल, तुम्हाला जर दिसायला प्रॉब्लेम असेल, रातांधळेपणा असेल किंवा तुमची मेडिकल कॅटेगरी ए वन असेल, ए टू असेल, बी टू असेल, बी वन असेल, सी वन असेल, सी टू असेल, अशा पद्धतीनुसार तुम्हाला पोस्ट भेटतात. तर त्या पोस्ट कोणत्या मेडिकल कॅटेगरीनुसार असतात हे सुद्धा आपल्याला या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, लक्षात घ्या, पोस्ट पॅरामीटर दिलेले आहेत आपल्याला. बघा, assistant S N T G post आहे ही सी वनमध्ये आपल्याला देता येईल, बी वनमध्ये प्रोडक्शन युनिटची सी वनमध्ये भेटेल, सिग्नलची बी वनमध्ये भेटेल आणि असिस्टंट एस एफची वर्कशॉपची जी आहे हे सी वनमध्ये भेटेल. ठीक आहे, पुढे बघा, असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल डिपार्टमेंटची जी पोस्ट आहे ही सी वनमध्ये आपल्याला भेटू शकते, मेडिकल कॅटेगरी जर आपलं स्टँडर्ड सी वन असेल तर. पुढे assistant carriage and wagon mechanical डिपार्टमेंटची post आहे ही बी वन आपल्या मेडिकल स्टँडर्डनुसार आपल्याला भेटणार आहे. पुढे बघा, असिस्टंट लोकोशेड मेकॅनिकल स्टँडर्डची जी आहे ही जे मेकॅनिकल डिपार्टमेंटची आहे ही सुद्धा बी वन आपल्याला मेडिकल स्टँडर्डनुसार भेटेल. पुढे assistant loco shed diesel mechanical department हे सुद्धा आपल्याला बी वन मेडिकल स्टँडर्डनुसार भेटेल. पुढे असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकल हे सुद्धा आपल्याला बी वन मेडिकल स्टँडर्डनुसार भेटेल आणि इलेक्ट्रिक सीट शेडची सुद्धा जी आहे असिस्टंट लोको शेडची ही सुद्धा आपल्याला बी वन स्टँडर्डनुसार भेटेल. असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल यामध्ये जनरल सर्व्हिसेससाठी बी वन कॅटेगरी आहे, प्रोडक्शन युनिटसाठी सी वन आहे आणि वर्कशॉपसाठी सी वन कॅटेगरी आहे. पुढे बघा, assistant P V engineering P व्हीसाठी आपल्याला बी वन कॅटेगरी असणं आवश्यक आहे. पुढे assistant T L and A C workshop electrical यामध्ये जनरल सर्व्हिसेससाठी आपल्याला सी वन कॅटेगरी पाहिजे. Assistant T L and A C इलेक्ट्रिकलसाठी general सर्व्हिसेससाठी आपल्याला बी वन कॅटेगरी असणं आवश्यक आहे आणि प्रोडक्शन युनिटसाठी सी वन कॅटेगरी असणं आवश्यक आहे. पुढे असिस्टंट ट्रॅक मशीन इंजिनिअरिंग, तर ट्रॅक मशीनसाठी आपल्याला ए थ्री ही मेडिकल स्टँडर्ड असणं आवश्यक आहे ट्रॅक मशीनसाठी. Assistant T R D electrical डिपार्टमेंटसाठी T R डीमध्ये बी वन कॅटेगरी आवश्यक आहे. पॉईंट्समॅन बी ट्रॅफिक किंवा ऑपरे ऑपरेटिंग यामध्ये आपल्याला ए टू he medical category असणं आवश्यक आहे. आणि track maintainer for engineering P वेसाठी आपल्याला बी वन ही मेडिकल कॅटेगरी असणं आवश्यक आहे. तर बघा, तुम्हाला जर तुमची मेडिकल स्टँडर्ड माहीत असेल तर त्या मेडिकल स्टँडर्डनुसार तुम्ही ऑप्शन जे आहे तुमचे पोस्ट प्रेफरन्सेस देऊ शकता. ठीक आहे, याच्यामध्ये बघा पॉईंट्समॅन जी पोस्ट आहे ही ए टू मेडिकल कॅटेगरीसाठी आहे आणि बाकी जनरली जे पोस्ट आहेत हे बघा बी वन आणि सी वन. जर तुम्हाला दिसायला प्रॉब्लेम आहे, रातांधळेपणा जर असेल तर तुम्ही सी वन कॅटेगरीमध्ये जाऊ शकता. तर तुम्हाला सी वन कॅटेगरीनुसार तुमच्या तुम्हाला जी चांगली पोस्ट वाटते किंवा मी त्या पोस्ट प्रेफरन्समध्ये कोणती पोस्ट किंवा काय काम असते ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर तशा पद्धतीनुसार तुम्ही तुमचे पोस्ट प्रेफरन्स द्या आणि मेडिकल स्टँडर्डनुसारसुद्धा तुम्ही तुमचं पोस्ट प्रेफरन्स देणं गरजेचे आहेत. नाहीतर तुम्ही डायरेक्ट तुमची मेडिकल कॅटेगरी सी वन आहे आणि तुम्ही पॉईंट्समॅन बी पहिले टाकत आहेत, त्याच्यानंतर समजा तुम्ही असिस्टंट सिग्नल टाकत आहे किंवा असिस्टंट ब्रिज टाकत आहे तर तुम्हाला या पोस्ट भेटणार नाही. मग शेवटी तुम्हाला जी पोस्ट पसंत नाही आहे तीच पोस्ट तुम्हाला भेटेल. त्यामुळे तुमची मेडिकल स्टँडर्डनुसार तुम्ही तुमच्या पोस्ट प्रेफरन्सेस द्यायच्या आहेत. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.